पोरी पाहिलं तेव्हा पसंत ग पसंत तू आलीस ग, पाहिलं तेव्हा पसंत ग.
अरे गप ना, काय गाणी सांगतोस? एक पोरी पटणी ना आता गाणी सांगायला लागला आहे. अरे तुला समजत का नाही? तो आशिष ना कुणाल त्यांनी चांगले चांगले आयटम पटवले हा ना, आपले असंच राहिलो हो.
येतील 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 आपले पण दिवस, आपल्याला पण खरी प्रेम करणारे भेटेल.
हा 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 हा. अरे पण केव्हा येतील?
येतील येतील. तुला पोरी भेटेल ना तर त्याच्यातच जाशील तू पण पागल.
हा, मी नाही तसा विसऱ्यांची सारखा.
ये समोर शिना ना कोडीक भारी पोरी जाते समोर नंग ना.
काय रे कठोर आहे.
काय पाहतोस तिला? अरे प्रेम म्हणजे प्रेम नाही राहिला, प्रेम म्हणजे खेळ झाला. याच्यात सगळा जण बरबाद झाला. माझा बघ, हे बघ येतो.
ए गप तू बेवडा ना फेवडा, तुला काय माहित आहे?
काय रे मनोज, काल ती टायमात दिली होती ती आता अंजनची नाही.
काय रे? अरे येईल ना ते, टेन्शन घ्यायस तू.
अरे पण पक्का टाइम झाला आहे ना.
अरे येईल ती रस्त्याला हवी हवी ती रस्त्याला.
हा ना.
हं ये ती ना खाली. ए प्रकाश, त्याचा रुमाल पडला आहे, ज्यांना हुचलून देस.
हम्म. हम्म.
तुला फार भारी यश मौका भेटला आहे, जा हुचलून देस ना.
हा ना.
विचार का तू कुठे जेस ना, त्याचं नाव पण विचार.
हा चालेल.
जा जा लवकर.
मनोज, तुझे रुमाल ते एखाद्याने विसरेनच होतील ना.
काय रे? अरे कोण हवा रे तो?
अरे काय जाऊ.
नांगू ना बरं त्याला काय सांगते.
हम्म.
चल बरं.
ए पोरी, ए तुझा रुमाल पडलाय, धर. नाव काय ग तुझा?
रोहिणी.
कोटचे पाटची ग तू?
नमपाडची.
तर रोहिणी ना काय सांगला नमपाड्यातली सांग.
हं हं जायचा
चल. अरे ते तुलाच ऐकवला.
हं ना, चल चल जा गाडी काढ.
चल जा तिची मग गाडी घेऊन चल. अरे नाव ना गाव तर माहित पण आहे आता तू काय ते सांगून टाक तिला.
हं हं चालेल, चल लवकर चल.
हा चल.
जायची नाही ना,
अरे हे सगळं चला मी आहो ना झगडेल तर मला सांगू ना.
ना झगडेल ते. हं, चल लवकर चल. ए मनोज, बेस दिसत ना शर्ट ना तो बेस आहे ना?
काय रे बेस मस्त.
अरे पण काल आपण नांगली ती माझी मनातच अशी राहिली ना.
हा चांगली तयारी कर.
हा तर ते तर चांगली तयारी करीत जरा पटायबाज जसं बेस दिसत ना.
हा बेस बेस मस्त.
चल ते जा जा चल.
हा चल.
ए मनोज, पण खरंच बेस दिसत ना.
काय रे? अरे हा नांगूनच भावशी देल.
हा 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 चालेल, पक्की पाहिजे ना.
चल. अरे जा पटकन तुझी काय मनात आहे ते सांगून टाक.
अरे पण बिहोस आहे ना.
अरे बिहेश काय कराय मी हो ना जा ना.
ए रोहिणी,
काय
मला तुला काहीतरी सांगायचं आहे.
काय सांगायचं आहेस तर सांग ना.
अरे सांग सांग बिहेश के मी हो ना.
तू मला फार आवडतेस. तू जास ना तर दरदिवस मी तुला नांगा येईन.
तर मी पण शी तुला रोज नांग तू रस्त्यावर बसून राहतो.
तर तू मना पसंत करेस काय?
हा पसंत करेसी पण सांगाय बी बाई.
ती फुलून दिस तुझा रूप ग, पोरी आवडस मला तू खूप ग. किती फुलून दिस तुझा रूप.
घराशी आली आता तुझा मला भिवाय.
ओढी काय बीस ते नंबर तरी देईन जा ना.
आता नाही नंबर देवा तुंदी तिथे खालते रहशीलच ना तथे नंबर देईन.
चालेल ते जा, मग उद्या भेटू. ए चल, काम जमला. उद्या नंबर द्या पाहिजे हा.
अरे काय परत तीच जागेवर जाणार बसतो मी.
हा हा चल.